अक्कलकोटमधील त्या काळी एक साधा तरुण होता, विठ्ठल नावाचा. अतिशय शांत, पण आयुष्यात अडचणी जणू सावटच. वडील गेलेले, आई आजारी, घरात आर्थिक तंगी. दिवसभर मजुरी करूनही काहीच सावरत नव्हतं. विठ्ठल प्रसिद्ध होता एका गोष्टीसाठी. तो रात्री एकटं फिरायला खूप घाबरायचा. होय, मर्दासारखं काम करायचा, पण अंधार मात्र त्याला नेहमी भीतीदायक वाटे. एके दिवशी गावातल्या शेतमालकाने रात्रीचं काही काम सांगितलं. रात्रीच गावच्या बाहेरच्या वाड्याकडे एक पोतभर धान्य घेऊन जायचं होतं. विठ्ठल गोंधळला. रात्र, अंधार, एकटा, पण घरासाठी पैसे हवे होते, म्हणून नाईलाजाने मान्य केलं. रात्रीच्या सुमारे अकरा वाजता तो गाढ ओढत गावाच्या बाहेर ओसाड रस्त्यावर निघाला. रात्री दाट धुकं, रस्त्याच्या दोन्ही बाजूला जंगली झाडं. एवढ्या शांततेत त्याला आपला श्वासही मोठा ऐकू येत होता. वाटेत अचानक त्याला पावलांचे आवाज ऐकू येऊ लागले. टप टप टप. विठ्ठल घाबरला. तो थांबला. पावलांचा आवाजही थांबला. तो चालू लागला. आवाज पुन्हा सुरू. क्षणभर त्याचं हृदय तोंडात आलं. त्याला वाटलं कुणीतरी मला फॉलो करतंय. त्याच्या मागून कुणीतरी गंभीर आवाजात म्हणालं, घाबरू नको बाळा. विठ्ठल थरथर कापला. उजवीकडे मग डावीकडे पाहिलं, पण कुणीच नव्हतं. आणखी पुढे गेला तर झाडाखाली एक सावली उभी दिसली. पुढे जाऊन त्याने पाहिलं, एक वृद्ध साधू, पांढरे केस, डोक्यावर पिवळं पागोट, डोळ्यात चमक. साधू म्हणाले, रात्रीच्या प्रवासाला एकटा जाऊ नको म्हणाला ना मी. विठ्ठल हादरला. तुम्हाला कसं माहिती माझं नाव? माझा प्रवास कुठे आहे हे कसं माहिती? साधू हसले, चला मी सोबत चालतो, कुठलाच भीतीचा विषय नाही. विठ्ठल अजूनही घाबरलेला, पण त्यांचा चेहरा मात्र विलक्षण शांत. दोघे चालू लागले. झाडं कुजबुजल्यासारखी वाटत होती. वाऱ्याचा वेग वाढला. विठ्ठलच्या अंगावर काटा आला. तो साधू काहीतरी गुणगुणत चालत होता. जशी जशी ते गुणगुणत होते तसं तसा विठ्ठलचा भीतीचा एक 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 थर नाहीसा होत होता. त्यांनी विचारलं, घराची चिंता असेल ना तुला? विठ्ठलने मान हलवली. आईची तब्येत, आर्थिक संकट आणि स्वतःच्या भीतीचा स्वभाव सगळं त्याने साधूला सांगितलं. साधू शांतपणे म्हणाले, तू उद्या सूर्योदयासह घराचा दरवाजा उघड, तुझी चिंता मी घेतली. विठ्ठल गोंधळला, कसं शक्य आहे? साधू हसले, देवावर विश्वास ठेवलास तर सगळं शक्य आहे. असा संवाद चालत असतानाच ते वाड्यात पोहोचले.
विठ्ठल मागे वळून साधूला धन्यवाद करायला पाहतो तर काय, साधू गायब, फक्त धुकं, शांतता, कुठेही कोणाचा मागमूस नाही. विठ्ठल शहारला. तो धावतच घरी परतला. पहाटेचा प्रकाश पडत होता, हृदय धडधडत होतं. तो साधू कोण? स्वप्न, भूत की? तो हळूच दरवाजा उघडतो आणि त्याच्या नजरेसमोरचं हृदय दृश्य पाहून तो जमिनीतच बसतो. त्याच्या दारात दोन माणसं उभी, गावच्या पटेलची माणसं. ते म्हणाले, अरे विठ्ठल, पटेल साहेब गेल्या आठवड्यात मरण पावले. त्यांनी तुमच्या आईकडे आधी घेतलेले पाच हजार रुपये परत द्यायचे बाकी होते. त्यांचा मुलगा म्हणतो, आम्ही कुणाचं देणं ठेवत नाही, म्हणून हे घे पैसे. विठ्ठलच्या डोळ्यात पाणी आलं. आई बाहेर आली. तब्येत बरी दिसत होती. ती म्हणाली, अरे विठ्ठल, तुला सांगायचं होतं. रात्री स्वप्नात स्वामी समर्थ आले आणि म्हणाले, तुझ्या मुलाची काळजी करू नकोस, मी सोबत आहे. म्हणून आज सकाळी मला बरं वाटतंय. विठ्ठलचा अंगावर रोमांच. त्याला आठवलं, तू उद्या सूर्योदयासह दरवाजा उघड. अरे, तो कोण होता? विठ्ठल दुसऱ्याच दिवशी अक्कलकोट गाठतो. स्वामी वटवृक्षाखाली समाधानी बसलेले. विठ्ठल त्यांच्या चरणी पडतो आणि सगळी घटना सांगतो. स्वामी जोरात हसतात. बाळा, रात्री अंधाराची भीती तुला नव्हती, तुझ्या मनाची होती. म्हणून मीच तुला मार्ग दाखवत आलो. विठ्ठल चकित, म्हणजे ते साधू तुम्हीच? स्वामी म्हणाले, जो मला निष्ठेने हाक मारतो त्यांच्यापर्यंत मी कोणत्याही रूपात पोहोचतो. हे ऐकून विठ्ठलची भीती कायमची नाहीशी झाली. तो म्हणाला, स्वामी, आता मी अंधारातही घाबरणार नाही, कारण तुम्ही माझ्यासोबत आहात. स्वामी पुन्हा हसले. जय जय रघुवीर समर्थ. ही कथा आपल्याला सांगते, स्वामी समर्थ भक्तांच्या भीती काढून टाकतात, त्यांची मन स्वच्छ करतात आणि योग्य वेळी दिव्य रूप घेऊन त्यांच्या मदत करतात. विश्वास ठेवा, ते नेहमी आपल्यासोबत आहेत. जय जय स्वामी समर्थ.